OBC बहुजन पार्टी सादर करीत आहे.
ओबीसी भटक्यांच्या, कष्टकरी कुणब्यांच्या, 12 बलुतेदारांच्या, 18 लुतेदारांच्या रथाचा कोण आहे सारथी? OBC Bahujan party.
OBC Bahujan party, OBC Bahujan party.
प्रस्थापितांनी टाकला हो डाव, मंडल आयोगावर घातला हो घाव. अन्यायाला दिले होते न्यायाचे हो नाव, रंकाशी भांडू लागले होते राव. विस्थापितांच्या, छोट्या जातींच्या हक्काचा झेंडा उंच धरती OBC Bahujan party.
OBC Bahujan party, OBC Bahujan party.
मायेच्या पदराखाली कोण घेणार रक्षण? ओबीसीच कोण हो करणार? मनगटात वार त्यांच्या कोण भरणार? झुंडशाहीचा पाडाव करणार. प्रकाश अण्णांनी, टीपी मुंडे साहेबांनी, तांडेल गोरे बावकरांनी बांधली ही OBC party.
OBC Bahujan party, OBC Bahujan party.
18 पगड जातींनी निश्चय केला भारी, जात गणनेची दिली या ललकारी. सत्तेत पाहिजे आम्हाला भागीदारी, मैदान मारण्याची झाली हो तयारी. येणाऱ्या पिढ्यांच्या लोकलढ्यांच्या विजयाचे ऐलान करती. 12 बलुतेदारांच्या, 18 लुतेदारांच्या रथाचा कोण आहे सारथी? OBC Bahujan party.
OBC Bahujan party, OBC Bahujan party.
OBC बहुजन पार्टी.
माघार घेण्याचा शेवटचा दिवस होता आज. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आलेलो असताना आम्ही चिन्ह घेण्यासाठी इथं आलो आणि आपल्या OBC बहुजन समाज पक्षाच्या वतीनं सातारा जिल्ह्याची या ठिकाणी उमेदवारी आपण अर्ज भरलेला होता. त्याचं चिन्ह वाटपामध्ये आज आपल्याला रिक्षा हे चिन्ह मिळालेलं आहे. तर ह्या चिन्हाच्या माध्यमातून आपण लोकांच्या समोर जाऊन OBC माध्यमातला जो विचार आहे, का OBC पक्ष स्थापन करावा लागला आणि लोकसभेची निवडणूक आपण का लढवत आहोत, ह्यासाठी लोकांच्या समोर जाण्याची आणि उमेदवारी करण्याची ही वेळ आहे आणि त्या पद्धतीनं आपण लोकांच्या समोर जाणार आहोत. तर ह्या 2-3-4 महिन्यामध्ये जो OBC बांधवांच्यावर जो एक विचारानं हल्ला केलेला होता की OBC बांधवामध्येच जे रिझर्वेशन होतं त्या रिझर्वेशनमध्येच मराठा समाजाला पण कुणबी समाजासाठी आरक्षण मिळावं असं जी जरांगेंनी भूमिका मांडली, त्याच्या संबंधामध्ये OBC बांधवांनी किंवा OBC नेत्यांनी या गोष्टीला विरोध केला होता. तरीसुद्धा शासकीय लेवलला त्यांचं जे आंदोलन होतं त्या आंदोलनाला मान्यता देत OBC ह्याच्यामध्ये कुणबी जो समाज आहे तो मराठा समाजातला कुणबी समाज हा OBCमध्ये घेऊन OBC बांधवांच्यावर तसा अन्याय करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तर तो तसा होऊ नये म्हणून आम्ही किंवा नेत्यांनी सर्वांनी हा विचार मांडलेला होता की OBC Maratha समाजाला जे गरीब आहेत, सर्वसामान्य शेतकरी आहेत, त्यांना आरक्षण हे द्यायला पाहिजे. इतरांना ज्या पद्धतीनं आपण आरक्षण देतो इतर समाजामध्ये, तसं मराठा समाजातील गरीब आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत त्यांना आरक्षण दिलं पाहिजे आणि ते आरक्षण एक्स्ट्रा पद्धतीनं म्हणजे वेगळं 10% आरक्षण सुरुवातीला दिलं होतं, तरीसुद्धा अजून 10% वाढवण्यात आलं. असं असताना सुद्धा त्यांना हे आरक्षण नको आहे आणि त्यांना OBCमधूनच आरक्षण हवं आहे, 50%च्या आतच त्यांना आरक्षण हवं आहे, अशा पद्धतीची त्यांची भूमिका त्यांनी जरांगेंनी मांडली होती आणि शासनाने ती मान्य केली आणि त्याला सर्वांना असे OBCचे दाखले देण्यात आले. तर हा एक प्रकारचा OBC बांधवांचा अन्याय आहे. तर तो अन्यायाला विरोध करण्यासाठी ही आम्ही उमेदवारी भरलेली आहे आणि ह्या उमेदवारीच्या माध्यमातून आम्ही प्रखर ह्या गोष्टीला विरोध करत आहोत आणि आमचा OBC बांधव मतदान करून ह्या विचाराला विरोध करण्याचा प्रयत्न करणार आहे की जर आपली ही जास्तीत जास्त मतांनी जर आपली सीट लागली तर हा विचार शासनाला विचार करावा लागेल आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण जे दिलेलं आहे तेच द्यावं, OBCच्या मधून आरक्षण दिलं जाऊ नये असा एक विचार घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.